तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय गोमासे, कावेरी सीड्स, नाशिक. आज दिनांक 23 ऑगस्ट 2024. आपण कावेरी सीडचे जे कारले आहे 1709 या लाईव्ह प्लॉटवरती आलेलो आहे. तर शेतकरी बंधूंनो, कावेरीचे जे कारले आहे 1709 याचे वैशिष्ट्य जर सांगायचे झाले तर साधारण हा जो प्लॉट आहे लागवडीपासून जवळजवळ 45 ते 50 दिवसामध्ये पहिला तोडा येतो. त्यानंतर फळाची लांबी जर बघितली आपण तर साधारण 12 ते 13 सेंटीमीटरपर्यंत या फळाची लांबी आहे. आणि विशेष म्हणजे याचा कलर आणि काटा खूप चांगला असल्यामुळे याला मार्केटमध्ये सुद्धा खूप मागणी आहे. आता आपण बघू शकतो की कलर आणि काटा बघा, कलर आणि काटा एक्सलंट असल्यामुळे याला बाहेरच्या मार्केटला सुद्धा खूप चांगली डिमांड आहे.
मागणी जास्त.
तर या ठिकाणी आपले जे शेतकरी बंधू आहे यांनी कावेरी सीडचे 1709 या वाणाची लागवड केली. तर आपण त्यांचं अनुभव आणि मनोगत थोडक्यात जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपले पूर्ण?
हा, नमस्कार. गोरख अर्जुन खालकर, औरंगपूर, निफाड, जिल्हा नाशिक.
गाव कुठलं आहे? तालुका, जिल्हा नाशिक.
हो.
आपला मोबाईल नंबर काय दादा?
9822452516.
मला एक सांगा, साधारण ही जी कारल्याची लागवड आहे 1709 याची तुम्ही लागवड कधी केली होती?
हो, आपली 22 जूनमध्ये
22 जूनला लागवड झाली.
लागवड.
त्यानंतर तुम्हाला पहिला तोडा कितव्या दिवशी भेटला?
तो
40 दिवसामध्ये पहिला तोडा आलेला आहे. साधारण ही लागवड किती आहे, क्षेत्र किती आहे?
हे बिगावर आहे आपलं.
बिघाभर आहे. बिघाभरामध्ये आता साधारण तोडे किती झाले?
आता झाले पाचवा कुठे आता हा पाचवा कुठं.
आजचा हा पाचवा तोडा आहे. तर 5 तोड्यामध्ये साधारण तुमचा माल किती गेलाय मार्केटला?
हो हो. आतापर्यंत आता 20 जाळीपर्यंत गेला, आतापर्यंत 20 जाळीपर्यंत.
नाही, एका तोड्याला 20 जाईल एका तोड्याला.
हा, 20 जाळी आहे एका तोड्याला. आता उद्याला खुडायची आपल्याला ना, ते डायरेक्ट 25-30 जाळ्या निघतील उद्याला.
हा, म्हणजे उद्याचा जो तुमचा तोडा आहे पाचवा तोडा, त्यावेळेस 20-25 जाई निघेल असं तुम्हाला म्हणजे कॉन्फिडन्स आहे.
हा हा हो, आम्हाला आहे. हो
तर मला एक सांगा, आणि याच्यावर तुम्हाला रोगराई वगैरे कशी वाटते? इतर वाहनांच्या तुलनेमध्ये तुम्हाला व्हायरस म्हणा किंवा भुरीचा अटॅक किंवा कूज, जे मेजरली कारल्यामध्ये जो प्रॉब्लेम येतो कळी कुजीचा, तो याच्यात तुम्हाला जाणवला का?
हो, नाही जाणवलं नाही आपल्याला, अजिबात जाणवलं नाही आपल्याला.
म्हणजे अजिबात जाणवला नाही. आणि जेव्हा तुम्ही मार्केटला माल नेता तर व्यापारी लोकांचं काय म्हणणं आहे?
ते डायरेक्ट डायरेक्ट अशी ते होत्या डायरेक्ट, म्हणजे येऊन जाते डायरेक्ट, म्हणजे डायरेक्ट हे डायरेक्ट असे म्हणते, माल कुठला आहे, डायरेक्ट असे म्हणते ते.
म्हणजे कुठली व्हेरायटी हे तुम्हाला
हा वराठी, हा कुठली वराठी म्हणते.
विचारतात.
हो.
याचं कारण काय असेल?
नाही, काट्यामुळे हे डायरेक्ट काटे आहे ना, हे काट्यामुळे असं मागणी त्याला.
हां, म्हणजे काटे आणि कलर असल्यामुळे याला जास्त मागणी.
कलर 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 काळुकी जास्त. हो.
बरं, जेव्हा मार्केटमध्ये इतर माल येतो आणि तुमचा माल जातो तर काय रेटमध्ये तफावत जाणवते का?
हो. हो, जाणवते ना.
म्हणजे दुसरं कारलं काय रेट जातं?
आपलं डायरेक्ट 600 जातं ना, त्यांचं म्हणजे 500 रुपये जातं त्यांचं.
म्हणजे शेतकरी बंधूंना आपण बघू शकता की जे आपले शेतकरी बांधव आहे हे सांगतात की जेव्हा 1709 हे मार्केटला जातं तर मिनिमम कॅरेटमध्ये इतर वाहनाच्या तुलनेमध्ये याला 100 रुपये रेट जास्त भेटतो.
जास्त आहे. हो.
तर मला एक सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी जे कारलं लागवड करणारे शेतकरी आहे तर त्यांना तुम्ही 1709 लावावं की न लावावं, काय सांगाल तुम्ही?
हो. नाही, लावलं पाहिजे, लावलं पाहिजे कारलं 1709 लावलंच पाहिजे.
याचं कारण काय?
म्हणजे हे काटे बिटे डायरेक्ट का म्हणजे आवरेज भेटतं आणि डायरेक्ट वजन मागणी जास्त आहे त्याला.
म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून, म्हणजे शेतकरी बंधूंना आपण बघू शकता की शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून याला उत्पन्न जास्त आहे आणि व्यापारी दृष्टिकोनातून काटे आणि कलर असल्यामुळे मार्केटला सुद्धा चांगला रेट भेटतो. धन्यवाद.